हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना, गुड मॉर्निंग. झालं का सगळ्यांचं जेवण? आज जरा पूनमताई तुमची जरा कसं आहे आवाज जरा पूनमताईचा जरा खटाखट आहे हाय ना आजचा, नाही तर काय
काय वाटलं
मरकाट गेल्यावानी आवाज.
ते खुलायचं
अगं ती फांटी वाढल्यामुळे वाकला असेल.
है ना.
खुर्ची आण तुला बसायला जा तिथली, इकडं मशनी पशी आहे. तर भाऊ बहिणीनं आज काल तर मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, आपल्या अपूर्वाचा आज वटी भरणाचा कार्यक्रम आहे, पण मी काय आज तालुक्याला अजून गेलेलीच नाही सामान सुमान आणायला. तर आता बऱ्याच बहिणींनी कमेंट केल्या, पूनमताई ड्रेस आणा, कुणी म्हणतंय साडी आणा, कुणी म्हणतंय घागरा आणा. मी झाली कन्फ्यूज, नेमकं आणू तर काय आणू, काय आणायचं तर आपण तिलाच विचारू. केला नाही का ड्रेस, घागरा या sari?
Dress and dress.
Dress dress घेऊन ये म्हणती अपूर्वा, म्हणती ड्रेस आण ड्रेस. तर बघू आज मग तिच्यासाठी ड्रेस आणायला मला तालुक्याला जावं लागलच. होय दादाची आहे
हा.
साहेबीन आहेत का नाही? आम्ही साहेबीन बघितलं का कशी बसली दादाची आई? मी
काय नाही, एखादा मस्त ड्रेस आणि हिरवा.
अगं पण साडीवर गोड दिसत ग.
हा एवढा आहे, साडी भारी दिसती, साडी बांगड्या हे भारी दिसत.
साडी कसं आहे, हा साडीनं गोड दिसत. तर आपण जर काय काय म्हणतात दोन्ही बी आणू, साडी बी आणू ड्रेस बी आणू, जमलं तर. होय
अगं त्याला कसं वाटतं?
साडी काटा पदराची नाही आणायची, पण साडी अशी हलकी आणायची आणि एकदम साडी कशी अंगाला चोपून राहिली पाहिजे, नादच खुळा नेसलं ना तर अशी नादच खुळा दिसली पाहिजे, अशी साडी आणायची.
नाही नाही, साधी आणायची. हा मग तेच ना, मग लय हे नाही आणायची, मस्त अशी अंगाला चिकटून गोडवानी दिसली पाहिजे, बावली सारखी.
हा हा बावली बावली दिसली पाहिजे.
तर ती हा
तर अजून काय मी गेली नाही, गिजर बंद आहे का?
बनते.
तर अजून काय मी तालुक्याला जायची तयारी काय झालेली नाही माझी भाऊ बहिणीनं. आणि त्यात अजून एक गुड न्यूज आहे, पियाला जी ऑर्डर टाकलेली होती ती पार्सल धावत पळत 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 धावत धावत आज अपूर्वाला नवे कपडे.
आलेला आहे.
मग पिया कशी राहील तशी. पियाचा ड्रेस आला ना राव, आला ना, मी ऑर्डर टाकली होती ना ऑनलाईन एक,
आणला का? हं. आणि शिवणीला
माझं शिवणच राहिलं तसं.
मग तिला घे की एखादी.
आय आणि सगळ्यालाच कपडे घ्यायचे म्हणल्यावर खर्च किती हाय ह्यो.
आणि मग काय तिला ठेवते काय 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 तू नाही ती.
आ तू तुला माहित आहे का ती कपड्यानी ना दोन कप्पे भरलेत.
अगं बरं ती मग आता तुला आणायची तिला आले, मग तिने काय केलं काय ते काय तुमचे नाही का काय?
हाय आमची, पण ल लय जुने
मग
बरोबर आहे तिचं पण, तिचं पण बरोबर.
पडलेत.
पण काय कसं का तुम्ही दोघी नटायचं, तुझ्या आई नटन आणि तिने काय भिकाऱ्यावानी तुमच्यात मिरवायचं.
अगं माझा वास सुटला करल तवा खर दादाची आई,
मग तसंच आपल्या लेकरासाठी आणायचं बाई. बायो कड बघून निघाय कड मोकळेच चालू बघ
तिला नाही राहिला अवसान. तर आज आमची तयारी चाललेली आहे भारी. आणि पार्सल आणायला आता तुमचं दा, दाजी गेल्यात काल कामाला, काल होतं तिकडच मुक्कामी. ए नको वडू ती तोडू. तर आता पियाला जी ड्रेस येणार आहे ती लावलंय दादाच्या वडिलांना पार्सल आणायला
कुठं
मम्मी हो मम्मी, ड्रेस आणायचा म्हणला ना पटियाला ड्रेस आण.
गावात. पटियाला पेंद लगा के चंदा ये चंदा ये,
अयो, असलं कसलं गाणं नाही
मेहंदी काढी का?
तू है मेरी सोनी कुडी.
मग काढायची ना तवर.
कडं काढते मी.
तर आहे ना हिला आहे ना पटियाला ड्रेस पाहिजे म्हणते. ती गाणं ऐकलंय का? लोंद का लश्करा ओ बेबी जरा जान से प्यारा, ओ बेबी जरा चमका दिल हारा, तेरा प्यार ये पटियालवी, काहीतरी हाय असंच गाणं.
ते नाही ते.
तू है मेरी सोनी कुडी. काय का असं ना गाणं आपण तर जुळावलं ना, काहीतरी म्हणलं ना असो परत काय बी. तर चला आता पिया गेली, तिच्या ड्रेसची आतुरता आहे ना, तिच्या आधी आम्हीच फोडून फाडून बघणार कसा कसा नाही. हा तिची वाट बघणार.
मी तर घालून बघेन,
हा
पण आलाय का गावात?
घालून बघेन.
मग माझी फोन आलता पोस्ट म्हणून म्हणजे ड्रेस आला.
मी सहलीला नेणार आहे ते ड्रेस तिचा
हा अगं तुला लय ढगडा होईल.
कशाला
फिटिंग करून नेणार.
आता बघू भाऊ बहिणींनो, मी आहे ना अशीच म्हणजे ह्याला शॉर्ट व्हिडिओला आपल्या युट्यूबला आहे ना ऍड बघितली होती ड्रेसची, म्हणजे कपड्याचं कलेक्शन आहे ना, त्यातूनच मी ऑर्डर टाकला होता पियासाठी. आणि कंप्लीट आठ नऊ दिवस होऊन गेला. आठ नऊ दिवस झालं का ऑर्डर टाकलेली?
हा,
आठ नऊ दिवस झालं ऑर्डर टाकलेली, ड्रेस आज आलाय आज. हा पोरगी बी माझी,
अठ्ठावीस का काय तारखेला टाकलेली ना ऑर्डर.
हा पोरगी वाट बघून वाट बघून जाम झाली, कवा यायचा ड्रेस कवा यायचा ड्रेस.
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एक, दोन, तीन,
आज कनवार आहे.
आज शुक्रवार.
चार, पाच, सहा, सात, अकरा दिवस झाला, अकरा.
हा तर आम्ही आतुरतेनं वाट बघतोय डिरेची. आता अपूर्वाला आणल्यावर अपूर्वाचा तर नंतर बघूच, पण आज पिया बी नटणार आणि आज अपूर्वा पण नटणार आणि आज दादाची आई बी नटणार आणि आज तुमची पूनमताई नाहीच नटणार.
आणि शिवानी सोडून दे.
आणि माझी शिवण्या पण नटणार. आज सगळी नटणार. आला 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 पार्सल आलं आपलं, पार्सल आलं, पार्सल आलं, पार्सल आलं, पार्सल आलं आमचं पार्सल.
आलं पार्सल. अगदी पुढं पुढं ठेवून आणलंय.
पुढे ठेवून आणलंय, डिकीत ठेवून आणायचं की.
ते पा पाय नाही वय ठेवत आपण, तिथं ठेवून आणलंय.
एवढा मोठा आहे वय मग काय बया, नवल्याचं कौलन काशाचं काकान सतरा जागी लवलं.
नाही, बारकच आहे. ते डिकीत नव्हतं वय बसत.
भाकरी खाल्ले.
नाही अजून स्वयंपाक करायचा आहे.
मी आले असते दडात शिरगांद्याला, मी आले असते दडाला, पण दत्ताक जायचं म्हणल्यावर मग त्याच्यामुळे.
हा बघितलं का, तयारीच आहे माझ्याबर तालुक्याला यायला. आणा की लवकर, इथं आम्ही वाट बघू बघू जाम झालो या. कसं आहे कसं नाही, कसं आहे कसं नाही. तर भाऊ बहिणींनो, ह्या का पार्सल आलेलं आहे.
ते कसं आलंय ते आम्हाला माहित नाही.
तर ते कसं आलंय ते बघायचंय अजून बघा.
आणि ते चांगलं आलं तर दुसरं बी मागवायचं.
हा ही चांगलं आलं तर पुरीला अजून एक साडी मागायची वर्गेंजाची.
तर तर यायची नाही हा.
फोडती का? फोड फोड
इकडे डिकीत फोडते मी, बसते खाली.
फोड फोड फोड. तर बघू आता पार्सल आपण कसं काय. ड्रेस मागवला होता पुरीला मी.
होय, येऊ का?
वाव.
भारी ड्रेस.
हा मोठ्या पुरीला
हम्म.
मोठ्या पुरीला ड्रेस मागवला होता. बघू भाऊ बहिणीनं कसं आहे. अजून साडी मागवायची लय महाग लागली पोरगी.
तवर तर नाही यायची मम्मी, ह्याला तर अकरा दिवस लागले.
बरोबर.
कलर गुलाबी आहे, पिंक कलर.
हम्म.
बघ गय बघ गय हो
भारी आहे.
कोण असं?
हो का बघा भाऊ बहिणींनो, हो का असा ड्रेस आहे.
पिलेला.
पियासाठी मागवलाय, पियासाठी.
चांगलं आहे.
आहे ना?
हम्म.
चांगलं कपडे.
लईच मोठा आलाय.
मग आता तिच्या तब्येत झाली तिची, त्यानुसार मागवलाय मी.
हम्म. बाया बी चांगल्या लांब लांब आहेत. अशा चांगल्या आहेत. केवढ्याच आहे ह्यो?
ते होय, वो है चौदाशे रुपये का.
लय पैसे आहेत.
मग आता हे काय बघ बर.
बघू वडणी.
वडणी भारी आहे.
हम्म.
मस्त मोठी आहे.
पिया लय खुश होईल का, पिया लय खुश होईल ड्रेस बघून.
हा. पण इथल्या वाटण्यापेक्षा ही वाटणी मोठीच आहे जरा.
हम्म.
रुंदीला आहे मोठी.
लांबलचक आहे.
हम्म.
कसा आहे ड्रेस?
छान लटकन.
तिला माहित होतं का ड्रेस आलेला?
तिला नाही माहिती.
मग तिला म्हणायचं मी ड्रेस आणलाय तुला.
अग बाई, ही टाकलेला तिला माहित आहे की ऑर्डर टाकलेली, पण ड्रेस काय म्हणतात ही केलेला नाही माहिती तिला, आलेला माहिती नाही.
होय. हा मग तेच ना. हा मग तेच ना मग.
ही आज आला ना, आता ह्याला सात आठ नऊ दिवस होऊन गेलय. माग हो की असा ही करून दाखव.
हम्म.
हो का?
पिलेल बरोबर येईन जरा रुंदीला याला भारी आहे.
त्याला नाड येत काय बांधायला?
लॉंग आहे ती, लॉंग ड्रेस.
हम्म.
तर कसा वाटला भाऊ बहिणीनं नक्की सांगा. वडणी बी दाखव, त्याची पॅन्ट बघू.
होती.
ही पॅन्ट
ही वडणी.
घे की अंगावर घे. अगं ती उलटी घेतली तू, सुईची घे की.
हम्म.
हा, चांगलं.
हम्म.
हम्म.
छान आलंय छान.
काय
आता अपूर्वाला आहे ना आणायचा ती, अपूर्वाला हिरव्या कलरचा आणायचा. बघू आता कसं.
सारखं सारखं.
हिरवा आणावं म्हणून नियम असतंय का?
मग हिरवाचा लागते त्याला. तर कसा वाटला ड्रेस नक्की सांगा.
नाही, ड्रेस भारी आहे.
ए असं धर ना, धर.
अनारकली आहे, अनारकली डिस्को चली.
बाद झाला आता, लय वेळा बघितली.
घालून बघू काय मी? मला बसल का?
हा
बसल ना.
मला बसल?
बस.
हम्म.
मी घालून बघू काय भावा बहिणींनो?
गडी मोड, गडी मोड ना.
हा नुसतं वरचच वरचच
ती पॅन्ट नाही बसायची.
पॅन्ट नाही, पॅन्ट नाही बसल.
आंगड घालते.
धर बरं, मी हे घरी घाल.
मस्त मोठी आहे पॅन्ट, पियाला चांगली बसल.
हम्म. हम्म.
नवीन मॉडेलचा आहे अनारकली डिस्को चली. तर चला भावा बहिणीनं, मग कसा वाटला ड्रेस नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला आणि अपूर्वाला पण. बघू आता शिवण्या म्हणल सगळ्यांना मलाच का नाही आणलं, मलाच का नाही आणलं, मम्मी मला पण आण, मम्मी मला पण आण, अशी करल शिवण्या.
रडत बसून. शिवण्या लाडकी आहे.
शेवटच हाय शेंडफळ म्हणून. होय भावा बहिणीनं, मागून दाखव की ड्रेस ती.
दाखवते.
हा मागून दाखव.
मागून असं आहे.
हा, बघा मागून आहे का.
दिसला का?
आता ती घालल तवा खरं बरं का दादाच्या पण एकदा घालल आणि परत घालायची बी नाही.
हा, ये.
हा
घेऊच नको.
ती तशीच करती. तवा घागरा आणला त्या आज पडू नये.
तर चला बा बहिणीनं, मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.